सांगितलं मी पहिलेच बोललो की मी छोटा कलाकार आहे साधा माणूस कार्यकर्ता मोठे काम नाही करू शकत परंतु झरंगे पाटील साहेब आणि मी ज्या राजकारणामध्ये आहे त्यांनी आता सांगितलं तेही आता आम्ही कधी त्यांचं काम नाही केलं आमच्या विरुद्ध उभं राहणार आहे तर आम्हाला त्यांचंही स्वागतच करावं लागेल शेट्टी लोकशाहीमध्ये जे जे लढतात त्या लोकांना लोक बाबासाहेबांनी एक अधिकार दिलेला आहे ज्याचं नाम महाराष्ट्र राज्यामध्ये आहे तो राज्याची निवडणूक लढतो देशामध्ये नाव आहे लोकसभा लढू शकतो जिल्ह्यामध्ये नाव आहे जिल्हा परिषद नगरपालिका अधीमध्ये नगरसेवक आणि बाबासाहेबाचा मी एक छोटासा अन्याय तुम्ही असाल पण मी कार्यकर्ताच उटे का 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 सन्माननीय मुख्यमंत्री मोदय सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन काम करतात मी मुसलमान असून आम्हाला न्याय देतात तर बाकी दुसऱ्या समाजाला न्याय देण्यामध्ये ते कुठेही कमी पडत नाही आणि याचा तुम्हाला काही दिवसानंतर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबासोबत सर्व जाती धर्माचे लोक राहतील याची गॅरंटी बाकीचे लोक काही राजकारण करत असेल पण तो जे शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदय काम करतात मला वाटतं त्याला कॉन्ट्रिसी करण्यासाठी काही लोक छोटे मोठे बी त्यांना विरोध करतात नाही करायला पाहिजे जो माणूस काम करतोय त्याचा सन्मान करायला पाहिजे ज्यांनी केलं त्याचं कौतुक करायला पाहिजे अशा पद्धतीने मला ज्या जोपर्यंत समजत मी तुम्हाला बोलू लागलो परंतु मला असं वाटतंय की या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने मोठ्या प्रमाणावर मायनॉरिटी समाजाला न्याय देण्याचं काम केलं आभार चा मानले आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा मुस्लिम आरक्षणाचा वाटतं का सगळ्या सोऱ्यांना मिळावं आणि सरसकट मिळावं तुम्हाला नाही कसं आहे त्याच्यामध्ये हे धोरणात्मक निर्णय आहे या निर्णयाचा निर्णय घेण्याचा अधिकार सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाला आहे परंतु मुख्यमंत्री महोदय पर कोणाच्या विरुद्ध नाहीये आणि फेवर करताना दुसऱ्या जातीवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन सन्माननीय जरंगे साहेबाला ज्या ज्या त्यांच्या मागणीचा विचार करून मला वाटतं की या अधिवेशनामध्ये घोषणा काय होईल कशी होईल ते मी बोलणं उचित होणार नाही उद्यापासून अधिवेशन चालू होऊ लागला आणि अधिवेशनमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे जरूर चिंतित आहे का आपल्याला या याच्यामध्ये मराठा समाजाला न्याय द्यायचा ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही अशी गवाई त्यांनी दिली म्हणून आपण सर्व त्या घोषणेची वाट बघा सन्मान्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री मोदय याच्यावर चरांगे आता मुस्लिम आरक्षणाबरोबर जास्त बोलायला लागलेले मराठा आरक्षणाचा मुद्दा मागे लागला की मुसलमाना कसं आरक्षण भेटत नाही हे मी बघतो तर राज्यामधले प्रमुख लोकांना मी बोललो होतो ते प्रमुख लोक आले आणि टोपीचा लोकसभा संपली आता विधानसभा संपणार आहे विधानसभा संपल्या सध्या तुम्हाला निमंत्रण देईल टोपी काढायला टोपी काढायचे काही आहे तर तुमचे अनेक शहर तुम्हाला टोपी आणून आता कसं आहे का ते टोपीचा प्रेम आगळा वेगळा आहे या प्रेमाच्या टोपीचा सन्मान करून आता मी पहिली जी आमची टोपी होती त्याच्याऐवजी ही टोपी घातली लोकांनी घातली तुमच्या समोर घातली हजारो लोकांनी माझा सत्कार केला माझा सन्मान केला त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र सरकारचे आभार मानले का मायनॉरिटी डिपार्टमेंटला कधी नव्हे जेव्हापासून आपला देशामध्ये आपल्या राज्यामध्ये मायनॉरिटी डिपार्टमेंट स्थापन झाला तेव्हापासून इतका पैसा इतक्या योजना कधी मिळाली आता एक मायनॉरिटीचा सामान्य कार्यकर्ता सामान्य मुलगा जो आहे शिकलेला तो जगामधल्या दोनशे देशामध्ये कोणत्याही कॉलेजमध्ये जाऊन पी जी करल आणि मागासवर्गीय आदिवासी बांधवाप्रमाणे त्याचाही खर्च सरकार उपोषण करते असं की एकनाथ शिंदे गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी जरंगीना पुर मी आपल्याला इतकीच विनंती करेल सर्व राज्याच्या प्रमुखांना त्या मुस्लिम समाजामध्ये ही गरिबी आहे तुम्ही त्यांची दारिद्र्य त्यांची गरिबी त्यांचा मागासलेलापणा पणा हे पाहिला तर शिक्षणामध्ये कोर्टाने डिसाईड केलेला आहे मला मी जे मला हायकोर्टाने शिक्षणामध्ये मुस्लिम समाजाचा जो तो ग्रेस धरला तसा आदेशही दिला आता राजकारणामध्ये काही गोष्टी होतात काही गोष्टी होत नाही परंतु रंगी पाटील साहेबांनी जी मुस्लिम समाजाबद्दल जी भावना व्यक्त केली त्याचं मी स्वागत करतो औरंगाबाद शहर